मागे वा रे जरा, थोडे या साईडला वा, थोडे या साईडला वा, थोडे अजून मागे वा, अजून थोडे वा.
सर, तुम्ही मतदानाचा
थांब जरा, सगळे शांत होऊ दे.
राज्यात सहपरिवार तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अनेक जण आपला हक्क बजावतात, मात्र काही तक्रारी देखील समोर येतात.
मी हो मी त्यावरती बोलतो.
अरे थांबा रे.
तुमच्याकडे पत्रकारांपेक्षा कॅमेरामन जास्ती बोलतात का? नाही, मला या विषयामध्ये मला मुद्दामून आपल्याला सांगायचं आहे की कशा प्रकारचे कशा प्रकारची सरकार ही कशा प्रकारची सिस्टीम चालवते की ज्या वेळेला आम्ही या गोष्टींची सुरुवात केली, मला मला असं वाटतं थोडंसं मी तुम्हाला अगोदर सांगणं पण गरजेचं आहे की येन केने प्रकारे निवडणुका जिंकायच्या आणि त्याच्यासाठी जे काय वाटेल ते करता येईल त्याच्या सगळ्या गोष्टी सरकार आणि प्रशासन, म्हणजे तुम्हाला तर माहिती असेल की हा दुबारचा विषय आला. दुबारच्या विषयामध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की आमचा काही संबंधच नाही, असं काही नाहीच आहे. आणि मग त्याच्यानंतर मग काहीतरी दहा लाख मुंबईमध्ये त्यांनी जाहीर केले वगैरे. मग त्या दुबारनंतर विषय आला की व्ही व्ही पॅटचा, की यावेळेला आम्ही व्ही व्ही पॅट वापरणारच नाही, त्याच्यामुळे आता आम्हाला कळतच नाही की दाबलेलं बटन कळलं का हे बरोबर त्या चिन्हावरती गेलंय की नाही ते दाखवायला काही मार्ग नाही, ते दाखवायला काही मार्ग नाही. आणि <clears throat> मग ते सगळं झालं. त्या सगळ्या गोष्टींनंतर आता नवीन काहीतरी काढलं की त्यांनी काहीतरी आता ते पाडू नावाचं काहीतरी यंत्र आता उद्या काहीतरी मत मतदार मोजणीच्या वेळेला मतमोजणीच्या वेळेला वापरणार. म्हणजे विरोधी पक्ष वगैरे या नावाची काही गोष्ट ठेवायचीच नाही, दुसऱ्या पक्षाने निवडणुका लढायच्याच नाही. सरकारने ठरवायचं की कशा प्रकारे निवडणुका जिंकायच्या. जे त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं ते आता हे सगळं करायचा प्रयत्न करतायत, होऊ देणार नाही तो भाग वेगळा. परंतु आता हे मशीन आणलंय, हे मशीन कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलेलं नाहीये. बरं, हे प हे मशीन आणल्यावरती त्याचं क्लॅरिफिकेशन, त्याची स्पष्टता ही निवडणूक आयोगाने द्यायची, ते ते देत नाहीयेत. मागितल्यानंतर पत्र पाठवल्यानंतर पण ते देत नाहीयेत. आणि आज तर अजूनच वेगळं काहीतरी की बाबा आजपर्यंत ती इंक लावली जायची बरं का, आता काहीतरी नवीन पेन आणलंय आणि ते पेनमध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्याला जर सॅनिटायझर लावलं तर ती शाई जाते. म्हणजे आता कालचं घ्या तुम्ही की एक दिवस वाढवून दिला उमेदवारांना की तुम्ही मतदारांपर्यंत जाऊ शकता. आता हा असा कुठलाही नियम नाही जो कोणत्याही निवडणुका निवडणुकांमध्ये वापरला नाही, तो अचानक नवीन आणला. म्हणजे ते परत म्हणजे परत ते कशासाठी पैसे वाटायला.
म्हणजे संपूर्ण प्रशासन हे सत्तेसाठी कामाला लागलेलं आहे. आम्ही आमच्या परीने जे काय करायचं आहे ते करतोच आहोत, बरं का, परंतु ही काही ही चांगली लोकशाहीची लक्षणं नाहीत. या असल्या निवडणुका या देशामध्ये होणं आणि त्या असल्या फ्रॉड निवडणुकांमध्ये सत्ते मधनं सत्तेवरती येणं याला काही सत्ता नाही म्हणत या सगळ्या गोष्टीला. माझं फक्त नागरिकांना आणि माझ्या सर्व शिवसैनिकांना, महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एवढं सांगणं आहे, सगळीकडे सतर्क राहा या सगळ्या याच्यामध्ये की कशा प्रकारे आता इथे छबिलदासला कुठेतरी एक दुबार सापडला, त्याला आता पोलिसांनी पकडलंय. म्हणजे हे सगळ्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सुरू असणार. सत्तेचा किती गैरवापर करायचा याला पण काही मर्यादा मला असं वाटतं असायला हव्यात. परंतु नागरिकांना आणि मला असं वाटतं की तिथल्या माझ्या शिवसैनिकांना आणि महाराष्ट्र सैनिकांनी याच्यामध्ये सतर्क राहावं आणि कोण दुबार येत आहेत आणि कोण शाही पुसतायत आणि काय करतायत याच्यावरती त्यांनी लक्ष ठेवावं, एवढीच फक्त इच्छा.
सर,
अनेक ठिकाणी ईव्हीएम
भगवा
सत्ताधारी नेते सर
मशीन
गार्डनी भगवा गार्डनी जर कायदा हातात घेतला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं अमित साटम यांनी सकाळी सांगितलेलं
सत्ताधारी नेते असं म्हणतायत
नाही नाही, प्रश्न अमित साट अमित साटमनी या गोष्टी बोलू नयेत आता, कळलं का?
आहे.
आज निवडणुकीचा, आज मतदानाचा दिवस आहे, आम्हाला जे हवं ते आम्ही करू.
सत्ताधारी
अनेक
निवडणूक आयोग असं म्हणतंय की
सकाळपासून
ठिकाणी ईव्हीएम मशीन
दोन हजार
असं म्हणतायत
ईव्हीएम
बारा पासून
सर
मशीन बंद होत आहेत.
मला असं वाटतं मी मार्काचा आम्ही आजपर्यंत शाही शाही लावली ना, तू काय लावलं मग?
मार्करचा वापर केला जातोय.
मग तुझं बोर्ड बघणारच का निवडणूक आयोग?
सत्ताधारी सकाळपासून अशा प्रतिक्रिया देऊ लागलेल्या आहेत.
महापालिका प्रशासन यावर म्हणतंय की राज्य निवडणूक आयोगाकडून हे झालेलं आहे.
थांबा रे जरा.
सत्ताधारी सकाळपासून अशा प्रतिक्रिया देऊ लागलेल्या आहेत की मुंबईच्या सत्ताधारी असं सकाळपासून मतदारांना आवाहन करतायत की मुंबईच्या विकासासाठी म्हणून मतदानासाठी बाहेर पडा.
हा मग आणि शाही पुसा, शाही पुसा, परत जा, परत मतदान करा, परत बाहेर या, शाही पुसा, हा विकास. ठीक आहे, आपण सतर्क राहावं. आणि मला असं वाटतं मला असं वाटतं की आपण सर्व पत्रकार बांधव भगिनी, मला आपल्याला पण माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींवरती आपण बारीक लक्ष ठेवावं.
अनेक ठिकाणी.
Sir, your questioning.